त्याचबरोबर जिप्सीचे सक्रिय सदस्य, प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ, वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रामराव श्रीरामे साहेब यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिरास या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपले गणाचार्य मठ संस्थानचे मठाधिपती डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुखेडभूषण तथा प्रसिद्ध सर्पदंश चिकित्सक डॉक्टर दिलीपराव पुंडे साहेब आणि ज्यांचं आशीर्वचन आपल्याला मिळणार आहे असे शिवलिंग बादशाह मठ संस्थान बेटमोगरा येथील सद्गुरू सिद्धदयाल शिवाचार्य महाराज, या ठिकाणी मुद्दामहून उपस्थित असलेले आणि जिप्सीवरती प्रे नेहमी प्रेम करणारे बारुळ मठ संस्थानचे गुरुवर्य नामदेव महाराज बारुळकर, तसेच या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय रमेशजी वाघ साहेब, तसेच पंचायत समिती मुखेडचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी माझे मित्र कैलासजी होंदरणे साहेब, सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ हृदयराज आदरणीय अशोकजी कौरवार साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी मुद्दामहून उपस्थित असलेले ग्रामीण महाविद्यालय वसंतनगरचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर हरिदास राठोड सर, तसेच महात्मा ज्योतिबा फुले मुखेड या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवानंद अडकिने सर, तसेच जळकोट येथून मुद्दाम आलेले प्राचार्य doctor B T Lahane sir आणि नेहमी आम्हाला ज्यांचं सहकार्य लाभते असे जिल्हाध्यक्ष माजी सैनिक संघटनेचे आदरणीय ज्ञानेश्वर डुमनेजी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय सिद्धदयाल महाराज, ज्यांचा आपण आज सत्कार करत आहोत, सन्मान करत करणार आहोत, असे बालरोग तज्ज्ञ जिप्सीचे सदस्य डॉक्टर श्रीरामेजी, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे माता पिता आणि सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि ज्यांचा आम्ही सावित्रीच्या लेकींचा सत्कार सन्मान करणार आहोत अशा सावित्रीच्या लेकी आणि त्यांचे सोबत आलेले आईवडील, त्यांचे कुटुंबीय आणि गोळवलकर गुरुजी ब्लड बँकेचे सर्व कर्मचारी, शिवप्रसादचे सर्व आलेले विद्यार्थी आणि सर्व जिप्शियन्स मित्र, सर्वांना मानाचा मुजरा आणि त्यांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी जिप्सी मॉर्निंग ग्रुप हे एका अराजकीय एक व्यासपीठ आहे. तुम्हाला वाटेल या ठिकाणी खूप मोठा माप जमला जमा झालेला आहे आणि रक्तदान होत आहे आणि श्रीरामे साहेबाचा या ठिकाणी वाढदिवस आहे. श्रीरामे साहेब अगोदर राजकारणात असतील, परंतु ते राजकारणाचा संन्यास घेतो घेतल्याच्या नंतरच त्यांना जिप्सीचं सदस्यत्व दिलेलं आहे. हे पहिल्या प्रथम मी खुलं करतो. इथला कुठलाही अराजकीय या ठिकाणी कार्यक्रम आहे. आम्ही सेवाभावी माध्यमातून हा कार्यक्रम घेत असतो. हे आमचं चौथं रक्तदान शिबिर या ठिकाणी आहे. आमच्या पद्धतीनं आम्ही कार्य हे करत असतो की अठ्ठावीस सदस्यीय हे आमचं जिप्सी मॉर्निंग ग्रुप जे आहे सकाळी फिरण्याच्या उद्देशाने निर्माण झालेलं, की कुणालाही काही अडचण पडली समजा, मग ते कसलीही अडचण असो की आम्ही हिरहिरीने त्या ठिकाणी या ठिकाणी सोडवण्याचं काम आम्ही करत असतो. बोलण्यासारखं भरपूर आहे की उन्हाळ्यामध्ये हा माळरान एरिया आहे, ऊन भयंकर असतं मुखेडमध्ये, परंतु चिमण्यांना, पाखरांना, प्राण्यांना, पशूंना या ठिकाणी पाणी नसतं. आम्ही स्वतः सगळे जिप्शियन जाऊन आमच्या जिप्सीचे जे सन्माननीय अध्यक्ष आहेत जय जोशी सर, अत्यंत चतुर आणि हुशार आहेत. आमच्याकडून काम कसं करून घ्यायचं हे त्यांच्याकडे एक फार मोठी हातोटी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व टीम काम करते. या ठिकाणी एक हजार पत्रिका आम्ही रक्तदान शिबिराच्या वाटल्या. प्रत्यक्ष घरोघरी जाऊन आम्ही सगळ्यांचा सन्मान केलेला आहे, त्यांना विनंती केलेली आहे, म्हणून एवढा मोठा या ठिकाणी संख्येनं उपस्थित झालेला आहे. सर्वांनी आमच्या एका हाकेला या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं पुनश्च स्वागत करतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.